ठेव म्हणून ते.
हा, तेवढंच तर काम सांगितलं ना तुला ठेवून. काय मला ठेव बोलते? तुझ्या बापाची नोकर आहे का हे भांडे बिंडे सगळं काम करून ठेवायला मी?
गाईस, तुम्हाला दाखवते बघा, मम्मीने ना, मम्मीनी कशी करते बघा ती. मी एवढे भांडे घासले ना तरी पण ती उचलून ठेवत नाही.
हे बघा, हा गाईसला काय सांगते तू? हे बघ, हे खरकाटे भांडे इथं अर्धे तसेच ठेवले, हे टोप इथं तसंच ठेवलं. हे भांडे घासलेत काय तिने?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
काय हे बघा?
मी एवढे भांडे घासले, हे फक्त एवढंसं राहिलं का मला टोप घासता येत नाही, म्हणजे माझा हात दुखतो, बोट दुखतात माझे, म्हणून हे मी एवढे भांडे घासले.
मी नाही का तुझ्या एवढे असताना कामं केले, माझ्या आई बापाच्या घरी सगळे काम केले. हे एवढं घाण पाणी, एवढं घाण पाणी आणि भांडे कोण घासतं? आणि तुम्हाला सांगते, हे बघा, हे बघा, इकडे बघा, बेसिन बेसिन हा हे काय असं काम करतात, हे घाणेरड्यासारखं काम करतात.
साफ करायची आहे. ते साफ करायचंय मला.
हा, साफ करायचंय मला.
उगाच माझं नाव नको खराब करू. पप्पा
आणि तुम्हाला दाखवते, हे फ्रीज वरती आहे बघा.
पप्पा, मला सांगा, मी काम करते ना हो पप्पा सगळं घरातलं.
फ्रीज वरती. काय नाही करत. भाकरी बनवायला सांगितली ना, पार भारताचे नकाशे काढत बसते, अशा भाकरी बनवते.
अय्या, आता एक पप्पा त्यांची माझी साईड घेते.
शिकती शिकती ती शिकती, समजलं का?
पप्पा.
ते काय चपाती बनवायला ऐका, चपाती बनवायला सांगितले नाही, काय करते, चपातीला अशी वाकडी तिकडे लाटते. म्हणजे मी तिला एवढं शिकवलं नाही, मला पप्पा शिकवतं जेवण.
तुम्हाला सांगते, मम्मी लय माझं नाव खराब करते.
ए, शिकवलं पाहिजे ना सारिका तिला. तू तू शिकवतेस का?
पप्पा, पप्पा, मी भाकऱ्या बरोबर नाही बनवते का सांगा फक्त मला.
हा?
मी भाकऱ्या बरोबर नाही बनवते का?
बनवतेस ना.
मग गोल गोल भाकरा, माझ्या सगळ्या भाकरा फुगतात, तुझ्या तरी नसल फुगत. आई, आईला माहिती, आई.
आईला काय माहिती आहे?
आई, मी भाकऱ्या
तुम्ही काय बोलता हो? तिला शिकायला नको का म्हणून? काय शिकायला नको? मी घरातून कामाला जाते ना, मी पण तिथं कुकिंगचं काम करते. तिथं बसायला नाही जाते मी.
अरे, जाऊ दे, राहू दे,
अरे बराबर आहे, पण तुला शिकवलं तर तिला येणार ना.
मग ती बोलते ना, पप्पा मला शिकवतात, तू नाही शिकवत. मग तुमचं कौतुक करते आणि मम्मीला नावं
माझं कौतुक करतात सगळे म्हणून तू जळते माझ्यावर. खरं खरं.
हा, मम्मी हा जळती तुझ्यावर, मम्मी जळती आहे का नाही? खोटारडी कुठली एक नंबरची.
हे तिकडे बघ तू.
हा? जळती म्हणा.
तिला आता तो टोप तिला तिथं घासायला ना.
हे बघा, आता हे भांडे असे ठेवलेत का नाही खरकटे?
पप्पा माझ्या बोटाला ना, ए गप तू. पप्पा, माझ्या बोटाला ना साबण लागले ना, खाज उठती माझ्या ह्याला नखांना, म्हणून मी मम्मीला तेवढं बोलले.
अरे. बेबी, तुझं आता लग्न झालं, तू काय करशील का? आम्हाला बोलवशील का तिथं भांडे घासायला तू? हा.
मग तुम्ही जा तिच्यावरचे भांडे घासायला.
मी कशाला जा? इथं घरात
मी तर नाही बाबा, मी डायरेक्ट बोला, मी नाही, मी माझ्या पोरीला सगळं काम व्यवस्थित शिकवते.
ए, पण तुम्हाला मी मदत किती करू लागतो घरामध्ये?
बरोबर, तिच्या पप्पा दिला ना लाड आणि डोक्यावर चढवून ठेवतात आणि मी नाही चढवून ठेवत. हे काय काय, हे बघ, हे बघा तुमच्या लेकीचं काम हे
एवढं काम तरी पण दिसत नाही. आता तुम्हाला
हे काय असलं घाण?
लाईट लाव ते, लाईट लाव, लाईट लाव.
ठेवलाय. आता मी साफच
तुला दाखवते. हे बघा, हे एवढ्या घाण पाण्यामध्ये कोण भांडे घासतं का? आणि बोलते मी किती काम करते म्हणून.
ए, मी काम करते.
तुला माहितीये का? हा?
अरे, मी कपडा टाकला गाईस, मी हे कपडा पिळलाय मी त्याच्या गॅस पुसायला, म्हणून ते पाणी घाण झालंय.
ऐका ऐका गाईड्स, ऐका, हिचं ऐकून घेऊ नका.
गाईड्स काय असतं?
हे बघा.
गाईड्स. गाईड्स.
हे बघा, हे हा किचनचा कपडा मी एवढा गॅस पूर्ण क्लीन केलाय.
एक नंबरची खोटाडी आहे मम्मी तू.
पूर्ण क्लीन केलाय.
खोटाडी. मी एवढं काम करून पण हिला दिसत नाही. काय बोलायचं?
हे बरं तू हे गौतमी, तू ते हे पुसून घेतला सगळं?
काम केलंय.
गॅस पुसलास का?
गॅस पुसला मी. गॅस मी पाण्यामध्ये डुबवला कपडा आणि मग पुसला मी.
तुला माहिती आहे, आता हे सगळं बोलतीस ना, तुझं त्या गाईस लोकांचं लक्ष आहे की इथे गॅस जवळ कोण आहे, मम्मी आहे का गौतमी आहे, ते त्यांना दिसतंय सगळ्यांना.
तू इकडे बघ, माझ्याकडे बघ, तू माझ्याकडे बघ, तू माझ्याकडे बघ तू.
काय माझ्याकडे बघ?
मग ते
बघितलं का गॅस असा पुसत असते? मी पुसलाय सगळा चांगला.
आता पुसला तू?
हा, मग मी पुसून घेतलाय. ती फक्त सगळं अर्धवट. हे काय हो, हे असं असतंय का?
अरे, मग तिला धुवाय टाकला तिथं. तू धुवाय नाही टाकशील, ती धुणारच नाही ती.
ती काय बोलली मला, तिला मी काय बोललं, एवढे भांडे घास. मला बोलली, मम्मी माझा हात दुखायला लागला, राहू दे आता, मी नाही घासत. मी म्हटलं जाऊ दे, चल ठीक आहे. आणि मग ब्लॉग मध्ये काय बोलते, हाय गाईस, बघा माझी मम्मी माझ्यासोबत किती भांडते, माझी मम्मी अशी, माझी मम्मी तशी. म्हणजे चुका तिच्या दिसत नाहीये.
अरे, मग तू तिथं तिला धुवाय टाकणार, तिला धुवाय टाकलंस का तिला तू?
धुवायला टाकणार. आता हे बघा, मी आज ह्या बेसिन मध्ये ठेवलं ना तरी काही ती धुणार नाही, मला माहिती आहे. ती
गौतमी.
मी चालली आहे तिच्याकडे बघा.
नाही, ती आता मेहंदी काढायला चालली मैत्रिणीकडे.
ए गौतम, तू कुठं पण मेहंदी काढते, भांडे घास ना तिथं आहेत ते दोन तीन.
भांडे घासणार.
हा?
आता हे सगळं मला काम करायला लावलंय ते माहितीये का?
ए मम्मी, मी मेहंदी काढायला जाऊ का ग?
बघा, मेहंदी काढायला जाऊ का?
ए घरचं काय ते काम कर पहिल्यांदा, मेहंदी काढायला.
मेहंदी नाही पप्पा, मेहंदी.
मेहंदी काढायला चालली.
सांग ना आता, मेहंदी काढायला जाऊ का?
ते मेहंदी.
अगं, कोणाचं लग्न आहे, मेहंदी काढायला चालली?
कुणाचं नाही, मुग्धाला मेहंदी येते चांगली काढता म्हणून चालली.
अरे, पण कोणच्या पण आम्हाला कुठं पण जायचं नाही बेबी, काय असेल तर जायचं ना.
तुम्ही का बसा बरं पप्पा, राहू द्या.
मग?
मला कुठे जाऊनच देत नाही तुम्ही.
थांबा, शांत बसा. शांत बसा. मुग्धाचं लग्न आहे का मग साक्षीचं लग्न आहे? कोणाचं लग्न आहे?
मग?
लग्नाला काय जरुरी असतं का मेहंदी काढणं म्हणजे लग्नाला जायचं?
अगं पण आता काहीच नाहीये, सण नाहीये कुठला, काय नाही, तर मध्येच मेहंदी कशाला काढणार आहेस ते तर सांग मला.
मी काढणार, मला रील्स काढायचेत ना साडीवर, म्हणून मेहंदी काढते.
अच्छा, रील्स काढणार आहेस.
मित्रांनो, बघा काय माहिती का, आता ह्या दोघींच्या भांडणाचं चालेल कामासाठी. आता तिथं माझी पोरगी तिथं उभा राहिली, ती बिगर कामाची आता कोणाच्या आता मेहंदी काढायसाठी तिथे चाललेली आहे आता ती समोर हातावरती.
हा, पण तिला तो व्हिडिओ काढायचा बोलती.
हा? नाही, मग
कुठला व्हिडिओ, कुठला व्हिडिओ काढायची?
आता व्हिडिओ काढ, पण घरातलं काम.
रील्स, रील्स बोलती काढायची.
हो पप्पा, भांडे घासले तेवढे बघा किती भांडे घासले. काय बोलायला लागलात तुम्ही?
बघ तू जाऊन.
एखादे वडील असते तर साईड घेतली असती मुलीची. काय तुम्ही साईड घेत नाहीये माझी?
ए साईड मग काय असं साईड नाही, घरात पहिलं काम कर, साईडचं काय?
जाऊ द्या. काय काय तुम्ही मला कुठं पाठवत नाही. तू काय नाचतीये? मी जाणार.
मी आउट आणि तुम्ही दोघं
हे जा आणि लवकर जाऊन ये.
मी जाणार आहे मेहंदी काढायला.
Out, out, out,
जाऊन लवकर जाऊन ये.
नाही ऐकणार, कारण कुठं जाऊनच देत नाही, मला जाऊनच देत नाही.
समजलं?